अवैध देशी हातभट्टी दारू अड्ड्यांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकावर श्रीरामपूर येथील गोंधवणी परिसरात थेट हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्याला न जुमानता पथकाने धडाकेबाज कारवाई करत दोन लाख सतरा हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यापूर्वी अनेक वेळा गोंधवणी परिसरात अवैध देशी हातभट्टी दारू अड्ड्यांविरोधात कारवाई होऊनही या ठिकाणी अवैध देशी हातभट्टी दारू अड्डे मोठ्या प्रमाणात सुरू होते. या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क भरारी पथका श्रीरामपूरचे निरीक्षक देशमाने, दुय्यम निरीक्षक संदीप मांडवेकर यांच्यासह जवान उद्धव काळे आणि ओमकार पालवे आदींच्या पथकाने शनिवारी सायंकाळी या परिसरातील हातभट्टी अड्ड्यांवर धाड टाकली. पथक कारवाई करत असताना हातभट्टी चालक आणि परिसरातील महिलांनी पथकावर हल्ला चढवून शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. मात्र पथकाने मोठ्या धैर्याने परिस्थिती हाताळली आणि आपली कारवाई पूर्ण केली. या कारवाई दरम्यान आणि पथकावर हल्ला केल्याप्रकरणी एकूण चार जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पथकाने त्वरित हालचाल करत दोन आरोपींना मुद्देमालासह जागीच ताब्यात घेतले आहे, तर अन्य दोन आरोपी घटनेनंतर फरार झाले आहेत. फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी उत्पादन शुल्क विभागाने पुढील तपास सुरू केला असून गोंधवणी परिसरात अवैध धंदे करणाऱ्यांना असा इशारा दिला आहे की अशा कारवाया यापुढेही तीव्र करण्यात येतील. राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाच्या या धडाकेबाज कारवाईमुळे अवैध धंद्यांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.